नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील अष्टविनायक गणपती मंदिरात धाडसी चोरी घटना CCTVमध्ये कैद. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील अष्टविनायक गणपती मंदिरात अज्ञात व्यक्तीने मंदिराच्या दाराचे कुलूप तोडून दानपेटी लंपास केली आहे. त्यातील रक्कम घेऊन नदीवेश रोडला दानपेटी तिथेच टाकून गेले आहेत. चोरी करत असताना तोंडाला मास्क बांधून चोरी करत असल्याची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. नेहमीप्रमाणे पहाटे 5 वाजता पुजारी पूजा करण्यासाठी आले असता चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेची माहिती हुपरी पोलीस ठाणे येथे दिली असून या आठवड्यातील चोरीची ही दुसरी घटना आहे. यापूर्वी शिवाजी महाराज नगर येथील हनुमान मंदिरातील दानपेटी चोरीस गेली होती. श्वान पथक व ठसे तज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आले होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपविभागीय पोलीस अधीक्षक समीरसिंह साळवे व पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.